पप्पा, भारतीय राज्यघटनेला केव्हापासून प्रारंभ झाला?
हा बेटा. ओके, याच्यावर बेटा आपण भारतीय राज्यघटना निर्माण होण्याच्या आधी असा एक व्हिडिओ आपण केलेला होता आणि तुला त्याच्यामध्ये या गोष्टीची माहिती दिली होती की त्याच्या आधीची पार्श्वभूमी काय होती. पण तुला या तीन गोलमेज परिषदेचं जे मी आता तुला सांगितलं ना, त्याच्या संदर्भामध्ये एक गोष्ट आणखी तुला स्पष्ट करतो की पहिली गोलमेज परिषद झाली तेव्हा काँग्रेसचा त्या पहिल्या गोलमेज परिषदेवर बहिष्कार होता, कारण त्यावेळेस सविनय कायदेभंगाची चळवळ चालू होती आणि या चळवळीमध्ये गांधी आणि सगळे नेहरू वगैरे काँग्रेसची नेते मंडळी तुरुंगात असल्यामुळे ते या परिषदेला आले नाही. विषय असा होता बेटा की भारताला मी तुला जसं आधी सांगितलं की पार्टली इंडिपेंडन्स द्यायचं, परंतु पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये जरी गांधी या परिषदेला हजर नसले तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्वत्ता प्रचूर असं भाषण या पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये दिलं. अस्पृश्यांना हक्क मिळाले पाहिजे हा तर विषय होताच, पण दुसरा जो विषय महत्वाचा होता तो भारताला पूर्ण स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, कोणत्याही देशाने दुसऱ्या देशावर जुलूम करता कामा नये असं बाबासाहेब म्हणाले. तसंच एका संप्रदायाने दुसऱ्या संप्रदायाला गुलाम करता कामा नये असं सुद्धा बाबासाहेब म्हणाले. आणि या सगळ्या पहिल्या गोलमेज परिषदेच्या नंतर दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण स्वराज्याची मागणी केली. भारतीय संविधानाच्या आधीच्या गोष्टी म्हणून तुला मी तीन गोष्टी प्रामुख्याने सांगू शकतो. एक पहिली गोष्ट म्हणजे फेडरल स्ट्रक्चर कमिटीची स्थापना त्यावेळी या सभेमध्ये म्हणजे दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये करण्यात आली. त्याला संविधान समिती असं सुद्धा आपण म्हणू शकतो. 38 जणांची ही समिती होती बेटा. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसह सयाजीराव गायकवाड आणि इतर संस्थानिक, महात्मा गांधी, बॅरिस्टर जयकर, सर तेज बहादूर सप्रू असे हे लोक होते. आणि बकिंगहॅम पॅलेसमध्ये दिनांक 7 सप्टेंबर 1931 ते 4 नोव्हेंबर 1931 ला या समितीच्या बैठका झाल्या. परिषद संपली, बाबासाहेब आले भारतात परत आणि 26 मे 1932 ला परत ते गेले. 1932 ला ते जूनला पोहोचले आणि ऑगस्ट पर्यंत त्या समितीचं कामकाज चालू होतं. दुसरी गोष्ट बेटा, मतदान समितीची स्थापना झाली. या समितीमध्ये सुद्धा म्हणजे मतदान कोणाला द्यायचं, कसं करून घ्यायचं, मतदारसंघ कसे असतील याच्या संदर्भामध्ये, आणि 17 सदस्य यामध्ये नेमले, त्याच्यातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सदस्य म्हणून घेण्यात आलं. आणि हे दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये इथंच कम्युनल अवॉर्डमध्ये अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ दिले. आणि सगळ्यात महत्वाचं तिसरी घटना म्हणजे घटनात्मक सुधारणा संयुक्त समिती ही स्थापन केली. 21 नोव्हेंबर 1932 ते 24 डिसेंबर 32 पर्यंत या समितीचं कामकाज सुरू होतं. या समितीमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सदस्य म्हणून त्यांचा समावेश होता. या समितीच्या कामकाजासाठी पुन्हा बाबासाहेब लंडनला गेले. असे 5 वेळा विधान समितीच्या कामकाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला गेले. अशा पद्धतीनं भारतीय संविधान सुरू होण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विविध घटना समित्यांचे सदस्य होते. लक्षात आलं बेटा तुझ्या?